हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
देहाची कामं is equal to विफलता होय. देहाची कामं ही तुमची ऊर्जा आहे, तुम्ही देवाचं काम करू पाहत असता. हॅलो, मी Joyce Meyer आणि माझा विश्वास आहे की देव तुमची प्रत्येक जखम पूर्णतः बरी करू शकतो. आज मी एक संदेश संदेश देणार आहे ज्याचं शीर्षक आहे मान्यता देणाऱ्यासाठी काम करताय की मान्यतेसाठी काम करताय. जरा जरा विचार करा यावर. तुम्ही तुम्ही रोज तुम्ही रोज बायबल वाचता का? तुम्ही द्यायला शिकताय का? तुम्ही प्रार्थना करताय का? देवाची मान्यता मिळवण्यासाठी तुम्ही त्याचं काम करता आणि जास्त काम केलं तर देव जास्त प्रीती करेल असं तुम्हाला वाटतं का? की तुम्हाला ठाऊक आहे की देवाची तुमच्यावर किती प्रीती आणि देवाची प्रीती ही विना अट असते, विना अट. आणि देव तुमच्यावर खरोखर किती प्रीती करतो हे तुम्हाला जर माहीत असतं ना. आणि बघा, देव शेवट सुरुवातीपासून पाहत असतो आणि म्हणूनच तुम्ही आत्ता काय करताय किंवा कसं कसं वागताय एवढंच फक्त देव पाहत नसतो, तर कालांतरानं तुम्ही स्वतःला कसं घडवणार आहात हेही तो पाहत असतो. आणि बघा, प्रत्येकच जण ख्रिस्ताला स्वीकारेपर्यंत एक विचका असतो, फक्त पार विचका असतो अहो. आमेन. मला खात्री करून घ्यायची की इथे मीच एक अपरिपूर्ण व्यक्ती नाहीये. आणि बघा, सुवार्ता ही आहे की तुम्ही बदलत असताना देवाला प्रिय असता आणि म्हणून म्हणूनच तुम्ही प्रीतीने आणि आनंदाने नक्कीच राहू शकता. आणि जेव्हा मी बायबल मी बायबल शिकवायला सुरुवात केली तेव्हा मी माझ्या घरातनंच घरातनंच बायबल शिकवायला सुरुवात केली आणि आणि मी ते पाच वर्ष केलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की बघा, देवाला देवाला अजिबात घाई नसते. आणि ती पाच वर्ष ती पाच वर्ष मला पाचशे पाचशे वर्षांसारखी वाटली, पण माझ्या माझ्या लिव्हिंग रूममध्ये मी पंचवीस लोकांना बायबल अभ्यास शिकवायचे आणि तेव्हा मी बायबल शिकवताना तोकड्या कपड्यात मी बसायचे आणि मी त्या काळी स्मोकही करत असे आणि एकामागून एक मी सिगरेट ओढत असायचे. आणि बघा, धक्कादायक गोष्ट म्हणजे तो अभिषेक होता. म्हणजे त्या बघा, बरेचसे धार्मिक लोक हे मानणार नाहीत की हे असं काहीतरी असं काहीतरी तुम्ही वागाल आणि तुमच्यावर अभिषेक कसा होईल मग. पण बघा, देवाने मला आज आज पुरतं नाही तर देवाने देवाने भविष्यातल्या मला पाहिलं होतं. आणि म्हणूनच एवढंच नाही तर बघा, देव जसं माझं हृदय पाहतो तसंच तो तुमचंही पाहतो. आमेन. आणि बघा, मला माहिती आहे की आपण सगळेजण म्हणतो की देव आपल्यावर प्रीती करतो, पण आपण आपण खरंच <laughs> देव आपल्यावर किती प्रीती करतो हे आपल्याला खरंच किती समजतं? तू आपल्या पूर्ण मनाने, आत्म्याने व पूर्ण जीवाने देवावर प्रीती कर, ही पहिली आज्ञा आहे. आणि दुसरी ही की जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर. पण पण पहिले योहान अध्याय चार वचन एकोणीस म्हणतं, प्रथम त्याने आपल्यावर प्रीती केली म्हणून आपण त्याच्यावर प्रीती करतो. नुकतंच एक बऱ्यापैकी पुस्तक माझ्या वाचण्यात आलं देवाबरोबरच्या सहभागितेविषयी, त्यात लिहिलं होतं. त्यातले विचार यापूर्वी कधी माझ्या माझ्या वाचण्यात आले नव्हते. त्यात असं म्हटलं होतं की तुम्ही तुम्ही देवाबरोबर प्रार्थनेत आणि वचनात वेळ वेळ घालवण्यापूर्वी सगळ्यात आधी देवाच्या प्रीतीचा स्वीकार करायला तुम्ही वेळ काढा. बघा, बऱ्याचदा मी देवावर किती प्रीती करते हे सांगून सुरुवात करते, पण हे मी हे मी आता बदललंय थोडंसं. मी थोडं थोडं मागे जाते आणि निवांत बसून प्रभूला म्हणते की मी तुझी मी तुझी प्रीती स्वीकारते, मी तुझी प्रीती स्वीकारते. तुम्ही ते करून पहा. बघा, बायबल आपल्याला कधी काही मिळवण्यास नाही तर स्वीकारायला सांगतं. आपण म्हणतो तुमचं तारण झालं का, तुमच्या जीवनात प्रगती झाली का, तुमच्या जीवनात चमत्कार झाला का, तू बरा झालास का? पण ही संपूर्ण मिळकत देहाची देहाची कामं दर्शवतं, म्हणजेच फक्त देव करू शकत असलेल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करणं. आणि मी हे छोटंसं हा एक छोटासा फलक आणलाय सेंट लुईसवरून, जो म्हणतोय की देहाचं दैहिक कामं म्हणजे विफलता होय. तुम्ही तुम्ही पाहू पाहू शकताय ना हे सगळे? हां, देहाची कामं मी थोडक्यात सांगते. देहाची कामं ही आपली ऊर्जा असते, देवाचं कार्य आपण करू पाहत असतो. आणि बायबलमध्ये देहाच्या कामांचा निषेध केलेला आहे. पौल म्हणतो देवाला चीड आहे याची. जेव्हा तुम्ही निराश होता, बघा कोण कोणी कधी निराश होतं ना, सांगा मला. बघा, तुम्ही तुम्ही अपयशी ठरता कारण तुम्ही ते करायचा प्रयत्न करता जे फक्त देवच करू शकतो खरं तर. बघा, आपण ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारतो आणि मग आपण वचन ऐकायला लागतो आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टी उत्तम होतात, पण बऱ्याच अधिक कठीणही होतात, कारण जेव्हा आपण वचनाचा अभ्यास करतो तेव्हा आपण किती चुका करतोय याची आपल्याला जाणीव होत जाते. <laughs> त्या गोष्टी जेव्हा आधी आपण करायचो आपल्याला दोषी भावना येत नसे. म्हणजे बघा, मला टीव्हीवर टीव्हीवर मला जे पाहावंसं वाटतं ते मी पाहू शकते, मला त्यासाठी कोणी दोषी ठरवत नाहीये.
पण बघा, एखाद्या गोष्टीत पंचेचाळीस मिनिटं घालवल्यानंतर आपल्याला त्याचा तिरस्कार वाटतो आणि मग अचानक ते किती घाणेरडं होतं आणि आपण ते पाहायलाच नको होतं असं आपल्याला वाटायला लागतं आणि मग आपल्याला ते बंद करायचं असतं, पण आपण करू शकत नाही ते बंद. आमेन. तर आपण खरोखर युद्धात असतो. आपण केवळ शत्रूशीच नव्हे, स्वतःशी युद्ध करत असतो. कारण एकदा का तुमचं तारण झालं की तुम्ही जवळजवळ दोन लोकांसारखे होता. बघा, तो जुना मनुष्य, जुना मनुष्य तुम्ही आहात जो खरं तर मरायला हवा, पण तो क्षणोक्षणी पुनरुत्थित होतो. आणि तुम्ही हा नवीन मनुष्य आहात. पण बायबल म्हणतं जुन्या मनुष्याचा त्याग करा आणि नवा मनुष्य धारण करा. म्हणून आपण ते सतत करतोय. तर बघा, तुम्ही माझ्यासारखे आहात की नाही मला माहित नाही, पण मी बराच काळ ख्रिस्ती असल्याने देवाबद्दल गंभीरपणे विचार करू लागले. आणि कदाचित इथे इथे असं कोणी असेल किंवा समोरून पाहणारे कोणी असतील, तुम्ही चर्चला तुम्ही चर्चला जाता आणि तुम्ही तुम्ही स्वतःला ख्रिस्ती म्हणवता, पण तुम्ही थोडंसंच देता, तुम्ही तुम्ही दशांश देत नाही, तुम्ही तुम्ही निश्चितच गंभीर नाही. तुमचं एक पाऊल जगात आणि एक पाऊल स्वर्गात असल्यासारखं आहे. आणि तुम्ही रविवार सकाळी संत, सोमवार सकाळी पापी असता. पण जेव्हा तुम्ही खरंच देवाप्रती गंभीर होता तेव्हा वचनावर विश्वास ठेवता, तुम्हाला स्वतःचे दोष दिसू लागतात, तुम्ही त्याप्रमाणे वागायला लागता. तर मग आपण प्रयत्न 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 करतो आणि ती मोठी गोष्ट बनते. आपण बदलण्याचा प्रयत्न करतो, चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो, चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो, वर्षभरात बायबल वाचून संपवण्याचा प्रयत्न करतो, पण ते संपवू शकत नाही. दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ प्रार्थना करण्याच्या प्रयत्नात असतो, पण काय बोलावं सुचत नाही. आपण देणग्या देणग्या देण्याचा प्रयत्न करतो, पण खर्च करायची इच्छा नसते. मी नेहमी म्हणते, मी जवळजवळ मरेपर्यंत प्रयत्न केला. चला, तुमच्यापैकी कुणाला हे जमतंय का? तुम्ही प्रयत्न करा, खूप प्रयत्न करा. म्हणजे मी सकाळी अंथरुणावर पडून स्वतःला शुद्ध ठेवण्याची योजना आखू शकते. प्रभू, मी आज मी आज खूप खूप छान वागणार आहे, मी काहीच वायफळ बोलणार नाही, मी डेव सोबत अगदी प्रेमाने वागेन. जोवर मी मी उठून माझे पाय जमिनीवर ठेवत नाही तोवर हे चांगलं असतं. का बरं? कारण मी देवाला सांगितलं, पण मी त्याला एकदाही असं म्हटलं नाही की तू मला मदत कर हे सगळं करताना. देवा, पहा, तुम्ही मागत नाही म्हणून तुम्हाला मिळत नाही.
सुरुवातीच्या दिवसात जेव्हा मी चर्चला जायचे तेव्हा मी वाचाळ तोंडावर एक संदेश ऐकला होता. ते सगळंच माझ्यासाठी नवीन होतं, पण मला माहिती आहे की ते योग्य होतं. आणि हो, माझं तोंडच मला अडचणीत आणतं. मी खूप बोलते, बोलू नये अशा गोष्टी बोलते, मी खूप कठोर आहे, मी उद्धटपणे वागते, मी डेवला उलटं बोलते, मी अधीन राहायची गरज आहे. पण अरे रे, खरंच ते खूप कठीण होतं. मला सोपं वाटत होतं, पण घोडा मैदान दूर होतं खरं तर. त्यामुळे मी पाळक जेव्हा वाणीविषयी शिकवायचे तेव्हा मी म्हणायचे की ठीक आहे, मी मी घरी जाईन आणि मी माझ्या तोंडाला मी मी कुलूप कुलूप लावून टाकीन माझ्या तोंडाला. आणि मी नेमकं हेच करायचं नेहमी, मी काहीही बोलायचं नाही. हम्म, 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 हम्म. आणि मग लोक लोक म्हणायचे की काय तुला काय चाललंय, तुझं काय चाललंय नक्की? आणि मी विचार करायचे, बघा आता मी योग्य वागू पाहते तर यांना यांना हे पण आवडत नाही. मी चुका केल्या तरी त्यांना तेही आवडत नाही. बघा, देह नेहमी अतिरेकच करत असतो, अतिरेक करत असतो. पण म्हणूनच हे हे शिकायला मला अनेक वर्ष लागली. मला आवश्यक असलेली गोष्ट मी विसरत होते आणि ती म्हणजे देवाकडून मदत घेणं होय. मी घरी जाऊन असं बोलणार नाही, मी बोलू नये अशा गोष्टी बोलणार नाही, मी खूप छान वागणार आहे आणि मी असं करीन आणि मी तसं करीन, मी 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 मी. आणि तरीही येशू म्हणाला, माझ्याशिवाय तू काहीही करू शकणार नाहीस. मी स्वतःला बदलू पाहत होते, मी डेव्हला बदलू पाहत होते, मी माझ्या मुलांना बदलू पाहत होते, मी माझी सेवा वाढवू पाहत होते. सध्या तुम्ही कोणत्या कामगिरीवर आहात सांगा बरं? अच्छा, तुम्ही एकाच जागी वळवळताय फक्त. आम्ही लोकांना आकर्षित करण्यासाठी जॉयस मायरची पुस्तकं अशी विखरून ठेवतो की त्यांनी काही काही पानं चाळावीत आणि टीव्हीचा आवाजही वाढवतो आम्ही. आणि आणि अचानक तुमच्यावर समस्या येते ना, तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्ही म्हणता का किंवा किंवा तुम्ही म्हणाल का की प्रभू मला मला नाही समजत आहे, मी दशमांश देते प्रभू, मी रोज सकाळी दोन तास दोन तास प्रार्थना करते, मी एका वर्षात बायबल वाचून काढते, मी दर आठवड्याला चर्चमध्ये चर्चमध्ये जाते, मी चर्चमध्ये सेवा करते, मी अभिवादन करते, मी उपासक आहे, मी नर्सरीत काम करते. <laughs> आपण काय म्हणतोय ते आपल्याला कळतंय का? मी या गोष्टी केल्यात म्हणून आता तू माझा ऋणी आहेस.
<laughs> बरोबर? तू माझा ऋणी आहेस. बघा, देव आपला ऋणी असूच शकत नाही. श्वास घेणं हा सुद्धा आशीर्वाद आहे. आमेन. आणि जर तुम्ही कधी असं म्हटलं असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर ते एक सूचक आहे की तुम्ही देवापासून काही मिळवण्याच्या अपेक्षेने गोष्टी करताय, त्याने तुमच्यासाठी जे केलंय त्याची जाणीव तुम्हाला नाहीये. आणि बघा, मला आज काही लोकांच्या जीवनातून पाहायचंय जिथे तुम्ही देवासाठी काही अपेक्षा अपेक्षा न करता काही करताय, पण तुम्ही ही जाणीव ठेवून ही जाणीव ठेवून करता की देव हा खूप चांगला आणि आणि कृपाळू देव आहे आणि तो इतका चांगला आहे की तो आपल्यासाठी जे काही करतो त्याबद्दल आपण थक्क होतो. आणि हे जबरदस्त आहे. आपण तारणापासून सुरुवात करूया. हे अद्भुत अद्भुत आहे. एक वचन आहे ज्या वचनाशी आपण सगळ्यांनीच परिचित असावं आणि बहुधा आहोत. ते वचन आहे जे मननाविषयी बोलतंय. इफिसकरास अध्याय दोन वचन आठ आणि नऊ, ते काढून सावकाश वाचा. आपण बायबल खूप पटापट वाचतो आणि आपण आपण ते गुणवत्ते गुणवत्तेऐवजी प्रमाणासाठी वाचतो. हे वचन अत्यंत अद्भुत असं आहे, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आहे. आणि हे तुमच्या <laughs> हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे हे देवाचे दान आहे. देवाचे दान आहे. हे कृपेने विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आहे. हे तुमच्या हातून झाले नाही. म्हणून कृपा कृपा ही किंमत आहे जी त्याच्यासाठी त्याच्यासाठी दिलेली आणि विश्वास हा फक्त हात आहे जो पोहोचतो आणि प्राप्त करतो. आणि तरीही तो विश्वास देवानेच आपल्याला दिलाय. <laughs> प्रत्येक माणसाला विश्वास मापून मापून देण्यात आलेला आहे. म्हणूनच तुमचं तारण झालंय असं विचारणं मूर्खपण आहे, कारण तुम्हाला ते मिळत नाही. <laughs> तुम्ही ते प्राप्त करता. तुम्ही प्राप्त करता. त्यांना पवित्र आत्मा प्राप्त झाला, त्यांना पवित्र आत्मा मिळाला नाही. आपण ते खूप म्हणतो नाही का, तुम्हाला पवित्र आत्मा मिळाला का, तुमची प्रगती प्रगती झाली का, तुमचं तारण तुमचं तारण झालं का? नाही, आपण ते कसं प्राप्त करावं हे शिकायला हवं. प्राप्त कसं करावं?
आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. कोणी आढ्यता कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. कर्मे केल्याने हे झाले नाही. कारण कृपेनेच विश्वासाद्वारे तुमचे तारण झाले आहे. हे देवाचे दान आहे. बघा, आपण एक प्रकारे विश्वासाद्वारे तारण तारण प्राप्त करून घेतो आणि ज्या प्रकारे आपलं तारण झालं त्याच प्रकारे आपण आपलं जीवन जगायला हवं हे आपण विसरतो कायम. आपलं तसं जीवन आहे का? एकाच मुलीला समजलंय हं? बघा, तुमचं तारण झालं तेव्हा तुम्ही काय केलं? तुम्ही म्हणाला असाल की माझा अंत माझा अंत जवळ आहे, मी निरुपयोगी आहे आणि माझ्याकडे माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही. तू माझ्या जीवनात काहीतरी घडवून आण. आणि आपल्याला अशा प्रकारे रोज रोज जगायची गरज आहे की प्रभू, मी हे तुझ्याशिवाय करू शकत नाही आणि मला तुझी गरज आहे, मला तुझ्या मदतीची गरज आहे. हो, आपण जे काही करतो ते केवळ ख्रिस्ताद्वारे करत असतो आणि आपण म्हणतो बरेच अविश्वासणारे मोठमोठ्या गोष्टी करतात. हो, पण ते आनंदी नसतात. त्यांच्या जीवनात आनंद नसतो. त्यांच्या आयुष्यात जे घडतंय ते आपण पाहतो. आपल्या जीवनात आपल्याला आपल्याला बरेच आशीर्वाद मिळतात आणि देव आपल्याला आपल्याला ते देतो. आपण ते मिळवत नाही, म्हणून आपण ते आनंदाने आणि शांतीने शांतीने मिळवू शकतो. आणि आपल्याकडे ते नसलं तरी आपण सुखाने आणि समाधानाने जगू शकतो, राहू शकतो. मला नाही माहीत आपण स्वतःला किती धन्य समजतो. देवाची प्रीती ही निस्वार्थ असते. देवाची प्रीती ही आपण काय केलं यावर आधारित नसते. देवाची प्रीती त्याने काय केलं यावरही आधारित नसते. तो असाच आहे. देवच प्रीती आहे. देवाने आपल्याला का निर्माण केलं? बरं, मी ऐकलंय की आपण त्याची उपासना करावी असं त्याला वाटतं. नाही. कोणीतरी त्याच्यावर प्रीती करावी असं त्याला वाटतं. नाही. माहितीये का? कारण त्याला कशाचीही गरज नाहीये. त्याला एकाही गोष्टीची गरज नाही. का? कारण त्याने त्याने आपल्याला निर्माण केलेलं आहे. त्याला सगळ्यांवर सग <laughs> त्याला सगळ्यांवर प्रीती करावीशी वाटते कारण त्याने प्रीतिस्तव तुम्हाला निर्माण केलं. बायबल इफिसकरासमध्ये म्हणतं की तो आपल्यावर कृपायुक्त हेतूनुसार प्रीती करतो. देव प्रीती आहे म्हणून तुमच्यावर प्रीती करतो. तुम्ही प्रेमळ आहात म्हणून करत नाही. तुम्ही सद्भावनेने वागता म्हणून नाही. माझ्यासारखे तुमच्या जीवनातही चढउतार असतील. बघा, जोवर येशू येत नाही तोवर आपण चुका करत राहणार, पण देवाचे आभार, त्यानंतर आपण क्षणार्धात बदलू शकतो आहो. किती छान आहे सगळं, नाही का? म्हणजे सगळं असं अचानकपणे असं हू बदलून जाईल. मला नाही वाटत की आपल्या अपूर्णतेचा देवाला त्रास होत असतो. त्याला इतकंच वाटतं की आपण फक्त रोज रोज वाढत राहावं. थोडंसं थोडंसं थोडं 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 वाढत राहायला हवं आपण. आपल्याला का वाटतं की वचन वचन वाचतो आपण म्हणजे देवावर उपकार करत असतो आपण? आपण त्याच्यासाठी नाही वाचत, त्याला त्या आधीच माहिती आहे. त्याने आपल्याला वचन दिलंय आणि आपण त्याच्याकडे त्याच्याकडे बारकाईने पाहिलं तर असं होऊ शकतं की आपण ते वचन हलक्यात घेऊन दुर्लक्षित करू शकतो आणि त्या अभिवाचनाकडे नकळतपणे पाठ फिरवू शकतो. तुम्ही द्यायलाच हवं असं काही नाही. जे काही तुमचं तुमचं दानार्पण असेल तुम्ही त्याला द्यायला हवं. तुमची तुमची इच्छा असेल तर. तुम्ही दिलं नाही तर तुम्ही नरकात नाही जात कधी. पण देवाने तुमच्यासाठी जे केलंय ते लक्षात घ्या तुम्ही. बघा, देवावरची प्रीती व्यक्त करण्याचा सर्वोत्तम मार्ग कुणासाठी तरी काहीतरी करत राहणं आहे. देवावरची प्रीती दर्शवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कुणासाठी तरी काहीतरी करत राहणं. बघा, ख्रिस्ती म्हणजे केवळ चर्चमध्ये जाऊन बसणं आणि पाळकावर टीका करणं. काय तो फॅशनेबल ड्रेस घातलाय बघा. <laughs> मला माहिती आहे माझा ड्रेस छान आहे, पण मी त्यासाठी कष्ट केले. येशू पेत्राला म्हणाला, पेत्रा, तू माझ्यावर प्रीती करतोस का? पेत्रा म्हणाला, हो प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो. तेव्हा येशू म्हणाला, माझ्या कोकरांना चार. पेत्रा, तू माझ्यावर माझ्यावर खरोखर प्रीती करतोस का? हो प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो. ठीक आहे, माझ्या माझ्या मेंढरांची काळजी घे. आणि तिसऱ्यांदा त्याने पेत्राला विचारलं, पेत्रा, तू माझ्यावर प्रीती करतोस? आता बघा, या गोष्टीने पेत्र दुःखी झाला आणि हो प्रभू, तुला माहिती आहे मी तुझ्यावर प्रीती करतो. म्हणून तो पुन्हा म्हणाला, माझ्या मेंढरांना चार. आता हे कशाविषयी होतं? तो काय म्हणत होता त्याचा अर्थ काय माहितीये? तू माझ्यावर प्रीती करतोस तर कुणाला तरी मदत कर. तुमच्यापैकी प्रत्येकाने रोज प्रार्थना करून अशा लोकांना मदत करायला हवी ज्यांना खरोखर त्या मदतीची गरज आहे.
मला आठवतं आमच्या आमच्या कर्मचाऱ्यांपैकी एकीने मला सांगितलं की आमच्यासाठी काम काम करणारी दुसरी एक स्त्री एका अपार्टमेंटमध्ये राहायला गेली आणि गेल्या वर्षभरापासून ते जमिनीवरच झोपतायत कारण त्यांच्याकडे बेड खरेदी करण्यासाठी पैसे नाहीत. आणि ती म्हणाली की मी तिच्यासाठी मी तिच्यासाठी प्रार्थना करते. हं, देव मला एकदा काय म्हणाला माहितीये? तू सहजपणे करू शकतेस, त्या गोष्टीसाठी प्रार्थना का करतेस सांग मला, तू कर ना ते. देवाला कार्य करण्यासाठी कुणाला तरी उपयोगात आणायचंय तर तुम्ही का नाही? बरोबर? देव आपल्याला ढिगारा करून देण्यासाठी आपल्या खात्यात पैसे देत नाही. आपण म्हातारे झालो की आपल्याकडे भरपूर पैसे जमतील, आपल्या म्हातारपणात कामी येतील. हो, म्हणजे नक्कीच आपण आपल्या आपल्या भविष्याची तरतूद करायला हवी. पण खरं तर खरं तर काही लोक म्हणतात की ठीक आहे, दशांश कायद्यानुसार होता आणि आज ते करायची काहीही गरज नाही. नाही, तुम्हाला करायची गरज नाही, पण मला वाटतं जर ते कायद्यानुसार दशांश देऊ शकले तर आपण कृपेनं काय करायला पाहिजे? म्हणजे दशांश हे थोडं गुदगुल्यांसारखं आहे. पौल म्हणतो संतोषाने द्या. तुम्ही त्या वचनाचा अभ्यास करा. माप दाबून हलवून शीख भरून प्रभू पदरी घालतो. आणि म्हणून देण्याच्या बाबतीत नियमबद्ध होऊ नका, त्यांना मोजू नका. फक्त एखाद्या व्यक्तीसाठी आशीर्वाद म्हणून संधी साधून घ्या. मग ती त्यांची प्रशंसा करणं असो, त्यांच्यासाठी प्रार्थना करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या आर्थिक गरजा भागवणं असो, काहीही असू दे. आमच्या सेवा कार्यातल्या लोकांची, व्यवस्थापकापासून ते प्रत्येक विभागातील लोकांची माझ्याकडे एक यादी आहे ज्यांना काही निकड आहे, गरज आहे. आणि आमच्याकडे लव्ह इन ॲक्शन नावाचा निधी आहे जिथे जिथे कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांना मदत करू शकतात, त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात, त्यांना मदत मदत करू शकतात. आणि जर ते त्यांना जमलं नाही तर डेव आणि मी त्यांची त्यांची काळजी घेतो. आणि जर मी जर मी माझ्या लोकांना मदत करणार नसेल तर संपूर्ण जगाला मदत करण्याचा काय अर्थ? तो ढोंगीपणा असेल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडे बघा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना मदत करा. लोक काय म्हणतात ऐका.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.